सिद्धेश्वराच्या मंदिरामध्ये आलो होतो. जराशी अंगामध्ये किडाने वळवळ करायला लागला. डोंगरावर चढायचं म्हणते तर त्या वरच्या. तर आता किती वेळात आम्ही तिथपर्यंत पोहोचतो टोकापर्यंत आम्हाला पण नाही माहिती, बघू आता. चलो. माझ्या आलो आलो होतो दुसऱ्याच कामासाठी, करू राहिलं दुसरं.
पण आलो
माहित आलो पक्के पक्के कोणी कोणी हेडच म्हणत असते बुवा.
अचानक भयानक. आले कशासाठी?
माझं दात पण हे जे आले ना, पण आज तुझ्यासोबत काही पण झालं ना, सगळं बिनाकारणच काही ना काही करत राहते.
अचानक भयानक.
अचानक बाहेर काही होतं आमचं. आता काही येऊया काही आहे का मोकार ना आज मोठ्या डोंगरावर यांगायचा, पण चाललं बरं पावसात.
ते भर पावसात, भर पावसात.
चला पळा, चलो भागो. आता ते मॅन वाईल्डवरती फील यायला लागलेली मला. चल बघा माझ्यासोबत आले ना असं दम राहिले.
जमलं मी.